वसमत मालेगाव महामार्गावरील अतिथी लॉन मंगल कार्यालयाचा वास्तुशांती व उद्घाटन सोहळा आज मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला आहे. या आदिती लॉन मंगल कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. या प्रसंगी शिवदासजी बोड्डेवार, सुनील काळे, जयवंतराव पवार, भगवान सावजी कुदाळे, श्रीनिवास पोरजवार, सुभाषरावजी लालपोतू, खोबराजी नरवाडे, सीताराम म्यान्यवार, गणेश कमळू, सुनील काबरा, सुरेश वाघमारे यांच्यासह असंख्य सामाजिक, धार्मिक व राजकीय स्तरावरील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तद्वतच वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचे बंधू देखील यांनी या प्रसंगी उपस्थिती लावली. आदिती लॉनचे विनीत आहेत सुरेश रंगनाथ सा बोबडे, विष्णू दत्तात्रय सहा बोचकरी, नयन गंगाधर सा शहाजी शहारी हे क्षत्रिय समाजातील असून पूर्वी या समाजातील विणकर समाज म्हणून ओळखला जात होता. परंतु कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील क्षत्रिय समाज हा डबघाईला आला आणि काही काळानंतर तो समाज सावरला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील विणकर समाज, क्षत्रिय समाज आज आपापले चांगले उद्योग या ठिकाणी केलेले आहेत. नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, बिझनेसमॅन आहेत. यामध्ये वसमत शहरातील नामांकित असलेले सुरेश बोबडे, विष्णू बोचकरी, नयन शहारी यांनी आज या ठिकाणी आदिती लॉन मंगल कार्यालय या ठिकाणी सुंदर असं वास्तू उभी केलेली आहे आणि वसमत शहरातील संपूर्ण नागरिकांनी एक वेळेस भेट देण्याचे आवाहन देखील केले.
या ठिकाणी आमचे समाजबंधू विष्णू सावजी भोसकरी आणि सुरेश सावजी बोबडे, नयन शहारी या तिघांनी मिळून आदित्य लॉन्सचे नावाने एक लॉन्स चालू केली आणि एक ह्या वसमतला एक वेगळा काहीतरी द्यायचं काम त्यांनी या ठिकाणी केलेले आहे लॉन्चच्या माध्यमातून. कारण आजचा जो व्यवसाय आहे तो मंगल कार्यालय नसून लॉन्समध्येच लोक व्यवहार करतात आणि त्यांनी हे जे काम केलेले आहे वसमतसाठी ते फार मोठं केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. परंतु एक सगळ्यात महत्वाचा विषय हा असा आहे का आमचा समाज हा विणकर समाज होता आणि ज्या वेळेला विणकरांचं काम करत असताना आम्ही सदन होतो, परंतु अचानक रेशीम उद्योग आणि सूत व्यवसाय याच्यावर संकट आलं आणि संकट आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील समाज हा हातगाईला आला, जे होतं नव्हतं ते गेलं. आणि अशा परिस्थितीत समाजाने एक वेगळी दिशा घेतली आणि वेगवेगळ्या व्यवसायात पदार्पण करून आज समाज हा ताट मानेने उभा आहे. जसे आज या ठिकाणी लॉन्च, आदिती लॉन्सचं उद्घाटन झालं, तसेच इतर व्यवसाय समाज मोठ्या दिमागानं काम करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकांची सेवा करण्यासाठी समाज तत्पर आहे. प्रत्येक क्षेत्रात राजकारणात सुद्धा या ठिकाणी माझ्या अंदाजाने 3-4 नगरसेवक दरवेळेला वसमतला राहतात. आमच्या संगमनेरला आमचा समाज 500-700 हजार असेल, तिथे सुद्धा आता यावेळेला आमचे 3 नगरसेवक होते. यावेळेला सुद्धा समाज आहे, तिथे नगराध्यक्ष होते. बऱ्याच ठिकाणी एक राजकारणात सुद्धा आमच्या समाजाने एक वेगळं नाव कमवलेले आहे. परंतु हे करत असताना वसमत सारख्या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण करणारे असे काही कार्यकर्ते, त्याच्यात विष्णू सावजी आहे, भगवान सावजी आहे, ही जी मंडळी आहे, हे वेगळे वेगळे काम केलेले आहे यांनी आणि एक आदर्श निर्माण केलेला आहे समाजाला. त्यांनी यांचा आदर्श घेऊन समाजाने, समाजाच्या मुलांनी पुढे त्यांच्या आयुष्यात कसं काय करायला पाहिजे हे शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून ह्या लॉन्चला आपल्या वसमत ग्रामसभेच्या सर्व लोकांनी, वसमत शहरातल्या सर्व लोकांनी एकदा भेट द्यावी आणि जास्तीत जास्त विवाह, साखरपुडे, नोंदी आणि विविध कार्यक्रम जे राजकीय जरी असले तरी या ठिकाणी राजकारणासाठी सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल आणि एक वेगळे आदर्श या ठिकाणी हे घालतील असा मला विश्वास आहे. त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असंच इथून पुढे सुद्धा समाजासाठी, संपूर्ण समाजासाठी, फक्त क्षत्रिय समाजासाठी नाही तर ऑल ओव्हर जे समाज आहे त्या ठिकाणी त्या समाजासाठी काम करावं आणि सगळ्यांना प्रगतीपथावर न्यावं, हा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहस्रार्जुन.